आपल्या परतवाड्यामधले सगळ्यात फेमस ठिकाण म्हणजे वाघा माता. आणि एवढी भयानक गर्दी नवरात्रामध्ये आणि हा पांडही आलता ना रे बा इथं. आयुष्यात सांगतो तुम्हाला समोर, तोपर्यंत तुमच्या वाल द्या ना फॉलो करून. तर काय म्हणता पोट्टे हो, जय शिवराय. मला तर माहिती आहे, मॅच चालू केली ना भाऊ नवरात्र सिरीज आणि प्रिन्स भाऊ मी डायरेक्ट आलो भाऊ वाघा मातावर. एवढ्या खतरनाक दुकानं इथं लागले ना वाघा मातावर. नवरात्रामध्ये नऊचे नऊ दिवस यात्रा असते ना बा खतरनाक. आपल्या प्रेमाच्या माणसाचा नादच नाही ना, कुठेही असतात ना, एवढी रौनक असते ना भाऊ इथं नवरात्रामध्ये, काय सांगू. डेकोरेशन तर लय भारी केलं होतं ना रे बा. आणि एवढी सुंदर दिसून राहिली ना वाघा माता, काय सांगू तुम्हाला. इथे घेतले ना एकदम खतरनाक मध्ये दर्शन करून. तर परतवाडा सगळ्यात फेमस गरबा म्हणजे वाघा माताचा गरबा नव्हता दादा. आणि तेच पास अंदर काय गेलो, एवढी पब्लिक ना तिथं की उभं राहिले जागाच नाही. घेतले ना भाऊ तुम्हाला दाखवासाठी गरब्याचे व्हिडिओ काढून.
આજ રમતી આવે.
स्पेशल गरब्याचा ब्लॉग काढतो ना दादा, ते घ्यायचा ना मग पाहू. आणि मिकी माऊस आणि पांडे आलता ना रे बा इथं खतरनाक. आणि त्याला तर पूर्ण फिरूनच दिलं म्या. आपल्या गावातले मॉडेल तर इथं फोटोशूट चालू होतं ना, ते एवढे खतरनाक खेळणे होते ना रे बा इथं. आणि आम्हाला या पाण्यात बसत होतो ना, ते काका म्हणे हे लहान पोट्टेच आहे. भेटू ना आता एक नवीन ब्लॉग मध्ये. सध्यासाठी टाटा बाबाय, नाद करती का.